लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर एका भरधाव मालवाहतूक कंटेनरनं रस्त्यावरील दहा ते बारा गाड्यांना धडक देत या कारचा अक्षरशः चुराडा केलेला आहे. चाकण त्याचबरोबर रासे, शेलगाव, पिंपळगाव आणि चौफुला परिसरातील वाहनांना ही धडक बसलेली आहे. एकाच मालवाहतूक कंटेनरनं रस्त्यावरील वाहनांना धडक दिलेली आहे. दरम्यान काही वेळापूर्वी हा अपघात घडलेला असून या अपघाताची प्राथमिक माहिती केवळ हाती लागली आहे. अपघातात अनेक जण जखमी असल्याचं देखील समोर आलेलं आहे. जखमींना जवळीलच जिल्हा आणि खासगी रुग्णालयात तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मात्र या अपघातात मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं सांगितलं जात आहे. तसेच या अपघातात पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गाडीचं देखील मोठं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातातील जखमींचा नेमका आकडा अद्यापपर्यंत समजू शकलेला नाही. तसेच वित्तहानीचा आकडा देखील अद्यापपर्यंत समोर आलेला नाही. Bureau report, Nashik news, Khed.